नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करायचं मात्र विसरू नका. जरी कुणाला कुठलीही समस्या असो, लक्ष्मी बांधण विषयी समस्या असो, चेड्या गोट्याविषयी समस्या असो, गेन माळ विषयी समस्या असो व गुरु कसा असावा, गुरुने काय दिलं पाहिजे, गुरुकडून काय घेतलं पाहिजे व गुरुकडून काय शिकलं पाहिजे, हे सर्वच सांगण्याचं काम आम्ही करत असतो. जर कुणाला आडापिडा, साडेसाती, दलिंद्री असा काय प्रकार लागला असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काही अटी दिलेल्या आहेत, त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला गेला तरी चालेल. कारण मित्रांनो प्रॉब्लेम असतो, हा प्रॉब्लेम तुमचा असतो, आमचा नाही. कारण दोनशे एकावन्न रुपये घेण्याचं पण एक कारण आहे मित्रांनो, काही लोक विनाकारण त्रास देत होते म्हणून हा प्रकार चालू केलेला आहे. जरी तुम्ही दोनशे एकावन्न रुपये देत असाल तर तुमचा कौलही घेतला जातो व देवाला मानापानासाठी तुमचे पैसे त्याच्यासाठी वापरले जातात, हे मात्र लक्षात ठेवा. आमचा कुठलाही धंदा नाहीये, आमची पूर्वीपासून चालत येणारी एक गादी आहे, ते गादीदाराचे आम्ही मालक आहोत, म्हणून आम्ही हा प्रकार बघण्याची आमची परंपरा हे पूर्वीपासून चालू आलेले आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, सतत मला एक प्रश्न विचारतात व त्यांच्या मनात येतो की दादा आमची गादी बांधलेली आहे, आमचे देवींची एवढी भक्ती केली, आमचे वारे बांधलेले आहेत व ते बांधल्यानंतर आम्ही गादी चालवत होतो, ते गादीही आमची बांधलेली आहेत, लोक आमच्याकडे बघायला येत नाहीत, त्यांना आमचा बोलल्याला फरक पडत नाही, आमची वाचा तिथं योग्य मात्राने ठरत नाहीये व त्यांचे उतारे जरी आम्ही काढले तर त्यांना फरक मात्र पडत नाहीये. अमुक तमुक माझे ह्या ह्या देवाची गादी आहे, काळूबाईची आहे, दावजी पाटलाचे, पण मला काळीचाही फरक नाहीये, पण मला देवाचा साक्षात्कार आहे, पण लोकांना माझा फरक पडत नाही. जरी घरच्यांनी मला विचारलं वाऱ्यामध्ये तर असं काय होतंय, तरी मला स्वतःहून काही दिसत नाही व माझी वाचा मात्र फुटत नाही, आणि योग्य जरी मी सांगितला उतारा तो घरच्यांपुरतं पण योग्य ठरत नाही. तर मित्रांनो, हे काय लोकांचे असे प्रश्न आहेत, त्या प्रश्नावर उत्तर घेऊन मी आलेलो आहे. शोध अस्तित्वाचं हे चॅनल सत्यावर झुंजत असताना खरी माहिती देण्याचं कार्य करत असतं. मित्रांनो, व्हिडिओच्या एंडपर्यंत मी तुम्हाला हे पण सांगणार आहे, जर तुमची गादी बांधलेली असेल तर त्याला कुठलं कुठलं साहित्य लागतं जेणेकरून तुमची गादी जी बांधलेली आहे त्याचा तोडगा म्हणजे ते बंधन कसं तोडायचं हेही मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. पण व्हिडिओ पूर्णपणे बघा, पूर्णपणे बघितल्यानंतरच तुम्हाला स्टेप बाय स्टेप कळणार आहे. तुमच्या मनातले जे डाऊट आहेत, जे तुमचे प्रश्न आहेत त्यांच्यावर तुम्हाला उत्तरही देखील ते मिळणार आहे. व्हिडिओ मोठा होणार आहे, व्हिडिओ एंडपर्यंत बघितला तर तुम्हाला समजून जाईल की आपण जी माज करतोय, जे आपल्यामध्ये अहंकार आहे त्या अहंकाराला नियंत्रण ठेवलं पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, ह्या टॉपिकवर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुमच्या देवाऱ्याची गादी असेल, जे तुमचे लोक कौल घेण्यासाठी येतात, ज्ञान निवाडा करण्यासाठी येतात, जसं की बाहेर वासा लागला असो, चेडा गोटा सोडला असो, उतारा काढण्यासाठी किंवा काही बंधन झालं असेल ते बंधन बाबा त्यांना समजून सांगण्यासाठी तुमच्याकडे ते येत असतात व ते जाणून घेण्यासाठी तुमच्याकडे ते येत असतात. पण काही वेळेस काय होतं मित्रांनो की तुमची गादी बांधल्यानंतर ते लोक तुमच्याकडे येत नाहीत व तुम्हाला त्यांचा काही फरक पडत नाही. तुम्ही कुठे जर त्यांना उतारे सांगितले पातारे सांगितले तरी तुमचा फरक पडत नाही. असं का बरं असेल बुवा? तर मित्रांनो जेव्हा एखादा जळका असतो, काय काय वेळेस मी असंही ऐकलं आहे मित्रांनो की तुमचा गुरुच तुमची गादी बांधतो व तुमच्या शिष्यापैकी एक शिष्य जर माझ्या गुरु बहिणीकडे खूप लोक जात असेल, माझ्याकडे गुरु भावाकडे लोक खूप जात आहेत, त्याला फरक पडत आहेत, म्हणून आपल्या गुरूंचा एक चेला आपला ही गादी बांधतो. गादी म्हणजे कसे बांधतो तर चला मी तुम्हाला थोडक्यात सांगतो मित्रांनो. काय काय वेळेस असं समजा की तुमचं घर आहे, तुमची गादी आहे धावजी पाटलाची किंवा काळूबाईची किंवा सप्तशृंगी मातेची तुमची गादी आहे, तुमच्या गुरूंनी स्थापन करून तुम्हाला दिलेली आहे. गुरूंचे मंत्र हे तुम्हाला देतो, गुरु तुम्हाला समजून सांगतो. गादी जेव्हा तुम्ही धारक बनता तेव्हा गादीचे नियम सांगतो, उतार्याचे नियम सांगतो. स्वतःहून पहिला तुमची गादी बांधायला गुरु तुमच्या घरी येतो. गादी घेणं म्हणजे बाजारमधनं दहा रुपयाचा भाजीपाला घेणे नव्हे. गादी धारकाचा मालक होण्यापूर्वी गुरुची आज्ञा घ्यावी लागते व गुरुच्या हातून ते गादी तुम्हाला बनवावं लागते व देवीला स्थापित करावं लागते. मग गुरु तुम्हाला काही उतारे पातारे शिकवतो, त्याच्या बोटानंतर ते चालवायला शिकवतो, त्याच्यानंतर तुम्हाला गादीचं त्याचं आहे महत्त्व ते सांगतो, नंतर तुमचे कानं फुकतो आणि गादी चालव म्हणून आज्ञा देतो व आदेश देतो. मग तुम्ही त्या गादी चालवायला घेताय. हे झाला गुरुचा मार्ग सांगण्यावरून. पण काय काय गुरु असे राहिले नाहीत मित्रांनो, काय काय गुरु आपल्या चेल्याचीच गादी बांधतात. मग हे हो न होऊ नये, माझी गादी स्ट्रॉंग राहायला पाहिजे, माझी गादी कुणीही बांधली नाही पाहिजे. तर मित्रांनो एक उपाय सांगणार आहे, ते उपाय तुम्हाला करावा लागेल. प्रथम मित्रांनो तुमचा अहंकार तुम्हाला खातो. जसंच महाकालीला जसा अहंकार होता की माझ्या क्षेत्रामध्ये तो माझ्या माझ्या राज्यामध्ये आलाय, मला रक्ताचा टिळा दे, मला रक्त पाहिजे. जेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणले आई असं नाहीये, मी पण एक योद्धा आहे, मी पण एक मोठा वीर आहे, पण आई साहेबांनी त्याचं ऐकलं नाही. मग मच्छिंद्रनाथांनी आई साहेबांना ही धडा शिकवलेला आहे. म्हणजे काय की मित्रांनो शेवटी अहंकार, म्हणून मच्छिंद्रनाथाच्या आज्ञेवरून काली चालती. तसं तर मच्छिंद्रनाथ असो गोरक्षनाथ असो या आई साहेबांना आईच मानतात, हे मात्र लक्षात ठेवा. काही लोकांनी यांच्याविषयी अफवा पसरवलेले आहे नाथांच्याच लोकांनी की कालीला नाथ भेट नाहीत, कालीला हे भेट नाहीत. मित्रांनो ते आई आणि लेकराचं नातं आहे, तुमच्यासारखे ढोंगी शिष्य नकोय की काही पसरवायचं, हे मात्र लक्षात ठेवा. इतिहास नीट वाचा, नंतरच हे विषयामध्ये कमेंट करा व इतरांना ज्ञान द्या, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो तुमची गादी बांधली असेल तर मी सामान सांगतो, ते सामान तुम्हाला लागेल. काय काय वेळेस बघा तुमचे नेत्र बांधतात, तुम्हाला पुढचं दिसून येत नाही व तुमचा फरकही पडत नाही, किंवा तुमचं वारही बांधलं जातं, जरी वारं खुल्लं असेल तर तुमची वाचा मात्र बांधली जाते. देवाला बांधणं म्हणजे येऱ्या गेऱ्याचं काम नाही. शहारे फुटतात, ज्या आपल्या अंगात हवा येते, वारं येतं, ते मात्र गणांचं वारं असतं, ते देवींच्या अधीन असतात.
जेव्हा गुरु तुमची गादी स्थापन करत असतो तेव्हा एक राखणदार म्हणून गादीचा हे मात्र दुर्लभ हे सोडून देत असतो. मग ते कुठलाही देवीचा गादीधारक असो, हे फक्त शिष्याला आणि गुरुला सांगितलं जातं. ते दा गादीधारक काय करत असतो की कुणीही जर आडा पिडा साडेसाती चेडा गोटा असला काही प्रकार तुमच्यावर टाकत असेल तर ते तुमच्या गादीला धक्का लागला नाही पाहिजे म्हणून त्याला कली पुरुष सारखं त्याला बसवलं जातं, खंबीरपणे उभं केलं जातं, जेणेकरून तुमच्या मागे आडापिडा साडेसाती काही लागले नाही पाहिजे व तुमची गादी कुणीही नाही बांधली पाहिजे. काही गुरु आता जोड झमाटा चालू गादी विकत घेतात, कोण काही करायला लागलेलं आहे मित्रांनो, बरोबर आहे का? जी पारंपरिक गादी चालवणारे लोक खाली बसलेले आहेत, जे ढोंग्यांचा बाजार आहे ते मात्र वर उठत आहे, हे तत्क खरंच आहे. तर मित्रांनो गादी बांधण्याचे रिझन सांगतो मित्रांनो, गादी कशी बांधतात तुमचे दुश्मन हे तुम्हाला थोडक्यात सांगतो. मित्रांनो जेव्हा तुम्ही अंगारा देता तुमच्या देवारापासला, त्या अंगाऱ्यावरून पण तुमची गादी व तुमच्या शक्त्या बांधल्या जातात. त्याच्यानंतर एक लिंबू तुमच्या घरामध्ये वळवळून तुमच्या देवारापाशी वळवळून टाकला जातो किंवा लिंबू गपचीप तुमच्या देवारावर ठेवला जातो, तुमच्या गादीपाशी ठेवून गेला तरीही तुमचा देवारा म्हणजे तुमचे गादीतले जे राखणदार आहेत ते बांधले जातात. आणि दुसरी गोष्ट, जर तुमची वस्तू त्यांना काही जरी भेटली, गादीची जर वस्तू त्यांची काही भेटली तुमच्या दुश्मनाला, तरी सुद्धा त्या वस्तूमुळे तुमची गादी बांधली जाते. गादी बांधले म्हणजे देवाला बांधणे नव्हे तर तुमच्या शक्त्या बांधणे, हे मात्र लक्षात ठेवा. जसं तुम्ही तीर्थशास्त्रामध्ये गेला, जसे तुळजापूरला गेला, सप्तशृंगी मातेला गेला, येडाईला गेला, कधी त्यांचे भक्त जे आईसाहेबांची गादीच आहे ते आईसाहेबांचा राजवाडा आहे ते, ते गादी कधी बांधलेलं तुम्ही ऐकलं आहे का? नाही ऐकलं, कारण ते तिथं स्वयंभू आहेत, ते भक्तांचं कल्याण करण्यासाठी आलेले आहेत. कारण मित्रांनो पूर्वीचे जे साधू संत होते, महात्मा होते, त्यांनी तेवढ्या शक्त्या करून त्यांना प्रसन्न केलेलं आहे. तसं आजकालचे भक्त फक्त गादी म्हणजे पैसा बघतात, स्वतःचा स्वार्थ बघतात, मीपणा वाढलेला आहे, अहंकार वाढलेला आहे, मग तुमची गादी का नाही बांधणार हे मात्र लक्षात ठेवा. पहिला एकनिष्ठ राहा, देवाची योग्य पद्धतीने सेवा करा, तर तुमची गादी कुठलेही कोणीही बांधणार नाही. आमची पूर्वीपासून चालत आलेली गादी हो, अजून कोणाला धमक नाही आहे गादी बांधण्याची. अजून असे किती तर लोक आहेत, किती तर गुरुवर्य लोक आहेत, त्यांची गादी अजून कोणी बांधलेली नाहीये. का बांधलेले? कारण त्यांची भक्ती तशी निर्मळ आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आजकालचं कुणाच्या पण अंगात येते, कोणीही गादी घेते, कोणीही चालवते, कोणी उतापातारे करते, त्याला काही अर्थही नसतं तरीही करते. का? पैसा मोठा हो, देवळापेक्षा पैसा मोठा झालेला आहे आजकाल, बाकी काय नाही. राहिलं मित्रांनो गादी बांधण्याचे प्रकार तुम्हाला कळले, गादी कशा प्रकारे बांधतात, नेत्रावरनं फिरून पण गादी बांधली जाते. मग ह्याच्यापासून जर तुमची गादी बांधलेली असेल, ह्याच्यापासून कशी सुटका करायची महाराज, हा प्रश्न तुमच्या मनात पडलेला असेल. तर मित्रांनो चला तर सुरुवात करूया. थोडक्यात तुम्हाला साहित्य सांगतो, ते साहित्य तुम्हाला लागणार आहे. पहिला मी साहित्य सांगतो, जर वही पेन असेल तर लिहायला बसा, जर व्हिडिओ कळला असेल तर तुमच्या लक्षात मात्र येणार आहे साहित्य काय काय लागणार आहे. चला तर साहित्य काय काय लागणार आहे आपण पाहूया. पहिलं तर तुम्हाला काळा कापड लागेल, एक कवळा लागेल, दोन नारळ लागेल, पाच लिंब लागतं, बावन्न प्रकारचं ऊद लागेल आणि काळी बाहुली लागेल.
त्याच्यानंतर धागा भेटतो तुम्हाला, पंचरुस्तरी धागा भेटतो. ते धागा तुम्हाला बाजारामध्ये सहजपणे भेटून जातो. हे वस्तू सगळ्या बाजारामध्ये भेटून जातात. काळे मिरे, मोठं जाड मीठ, त्याच्यानंतर तुम्हाला लागणार आहे तीन बिबे सात लवंगा. काय लागणार? तीन बिबे सात लवंगा. हे वस्तू सगळे तुम्ही बाजारात आणायचे. त्याच्यानंतर जर तुमची
एक टाचण्याचा बॉक्स पण लागणार आहे.
गादी बांधलेली असेल किंवा तुमच्या अंगातलं वारे बांधले असेल तर मित्रांनो प्रथम तुम्ही पाच मंगळवारी वारं बांधला असेल, जर तुमच्या शक्त्या जागृत करून घ्यायच्या असतील तर प्रथम आधी हे ऐका की प्रथम पहिला तुमचा अभिषेक करायचा दुधा दुधाने दह्याने, आणि देवाचा पण अभिषेक करा. जेव्हा तुमचा अभिषेक झाला तर देवाचा अभिषेक करा, पूजा करा. हे पाच मंगळवार तुम्हाला करायचे. जर तुमची देवाची गादी असेल, जसे की म्हसोबाची असेल, काळ भैरवनाथाची असेल, चेड्या गोट्यांची असेल, धावजी पाटलाची असेल गादी असेल, तर यांचा वार आहे बुधवार, रविवार, अमावस्या आणि पौर्णिमा. या टायमाला तर तुम्ही अभिषेक करून घेतला तर योग्यच असेल. मित्रांनो ताकद वाढवायचं आणि तुमच्या अंगातली शक्ती वाढवायचं. आता मग राहिलेलं सामान आहे बा दादा, यांचं काय करायचं? जर तुमची गादी बंद पडली असेल हे सर्व सामान तुम्हाला लागणार आहे. प्रथम मित्रांनो पहिला एक पाटी घ्या, पाटीमध्ये काळं कापड हातरून घ्या. त्याच्यानंतर पाच लिंब, पाच लिंब तुमच्या खांद्यावरून एक, डाव्या खांद्यावरून, उजव्या खांद्यावरून एक, डोक्यावरून एक, डाव्या पायाकडून उजव्या पायाकडून कापून घ्या आणि ते पुढे ठेवा देवापाशी. त्याच्यानंतर तीन बिब आणि थोडे मिरे त्याच्यात टाका. जे नारळ आहे त्याला गुलाल लावा, हळद लावा, कुंकू लावा आणि काळा बुक्का देखील तुम्ही लावू शकता, जे बाजारमध्ये तुम्हाला भेटून जातो. ते समोर ठेवायचे. गुरूंनी तुम्हाला मंत्र दिलेले असतात, धावजी पाटलाचे असो, काळूबाईचे असो, हे गुरु मंत्र एवढे शक्तिशाली असतात, एकाला बांधूही शकतो आणि एकाला तारूही शकतो. एवढे गुरुमंत्रात ताकद असते. अजूनपर्यंत आम्हाला कोणी सांगणारं भेटलंच नाही, म्हणून तुम्हाला योग्य ते कसं चालवायचं हे मात्र तुम्हाला कळलं नाही. तात्पुरतं तुम्ही गुरुचे मंत्र घ्या मित्रांनो, आणि ते जी बाहुली आहे त्या बाहुलीला सगळ्यांची नावं घेऊन, जर तुमच्या संशयकोरात कोणी असेल ती नावं घेऊन व आडापिडा साडेसाती दलिंद्र कुणीही माझे लक्ष्मी बांधण केले असेल किंवा माझी गादी बांधली असेल तर मंत्र गुरूंचे मंत्र बोलत बोलत तीन डोक्यावर टोचा काळ्या बाहुलीला, तीन डाव्या हाताला उजव्या हाताला टोचा काळ्या बाहुलीला, पायाखाली तीन टोचा काळ्या बाहुलीला, उजव्या पायाखाली टोचा काळ्या बाहुलीला. हे टोचून झाल्यानंतर असतो बाजारमध्ये भेटून जातो त्रिरंगाचा दोरा असतो बघा, ते दोरा आणि ते नारळ घ्यायचा, गुंडाळायचा, एक बिब घ्यायचे, त्या बिब पण त्याला गुंडाळायचे, थोडे काळे मिळे घ्यायचे, अंगावर ओवाळायचे आणि त्यांना उतरायचं.
त्याच्यानंतर मित्रांनो हे सर्व गोष्टी घ्यायच्या, लिंब घ्यायचे, कापलेले लिंब घ्यायचे, ओवाळायचे तुमच्या तीन वेळा अंगावरून, तीन वेळा फोडून आणि गादीवरून, घराच्या उमरड्यावरून हे सगळ्या गोष्टी ववाळायच्या आणि काळ्या कपड्यामध्ये टाकून द्यायच्या. टाकत असताना तुमचा मंत्र हे तुमच्या तोंडानं बोललाच पाहिजे आणि तुमच्या मनातल्या इच्छा सांगून घ्यायच्या. हे सगळं स्वच्छ करायचं, बांधायची गाठ आणि बाबळीच्या झाडाला किंवा लिंबाच्या झाडाला रात्री जेव्हा कोण नसेल त्या टायमाला जाऊन ठोकून टाकायचं. आता हे कधी करायचं तर मित्रांनो अमावस्या किंवा पौर्णिमाला हे तुम्हाला करावं लागेल. तुमच्या अमृतांनी पाच मंगळवारी तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा, स्वतःचा पण आणि देवाचा पण. हे करत असताना या विद्या सर्व झाल्यानंतर आंघोळी पंचामृतांनी करू शकता, जेणेकरून ते सगळे विधी झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या शक्त्या आहे अशा रिटर्न भेटतील. ते झाल्यानंतर ते खिळा आणि टोचायचं आणि सगळ्या मनातला विचार बोलायचं. बोलून आल्यानंतर आल्यानंतर जे कपडे घातलेले आहेत तुम्ही ते कपडे घाणच घाला आणि ते कपडे तीन रस्त्याला फेकून द्या. आल्यानंतर बावन्न प्रकारचा ऊद अख्ख्या घरादारावर सगळं ववाळायचा आणि नंतर उमऱ्यामध्ये जाळायचा. जाळल्यानंतर मित्रांनो बावन्न प्रकार उदामध्ये खूप मोठी भयंकर ताकद असते. नरक्या ऊद, आग्या ऊद, सगळ्या ऊद बावन्न प्रकारचे ऊद असतात. ते जळल्यानंतर एखाद्याचा वारा बी बांधू शकतो आणि एखाद्याचा वारा पण खोलू शकतो. हे जाळायचं मित्रांनो, वाळून सगळ्यांना धूप द्यायचं, धूप आरती करून आजच्या आंघोळी करायची. त्याच्यानंतर मित्रांनो एक नारळ आणि लिंबू हे तुम्हाला जर मंगळवारी गादीवरून तुमच्या अंगावर वरून ववाळून जर मंगळवारी घाण रस्त्याला किंवा तीन रस्त्याला टाकून द्यायचे. मित्रांनो हे केल्यानंतर शंभर टक्के तुम्हाला आहे ना तुमची वाचाची जी शक्ती आहे, जी वाचा आहे तुमची, ती बोल तुम्ही एखाद्याला उतारा सांगता ते शंभर टक्के तुमची शक्ती तुम्हाला भेटून जाते. करताना फक्त मन लावून करा. राहिला प्रश्न कवळ्याचा. कवळा मित्रांनो गादीवरून तुमच्या उमरड्यावरून तुमच्यावरून ते चार भागात कापायचं, त्याच्यावर थोडा गुलाल टाकायचा आणि तुमच्या अंगावरून ववाळायचं. त्याच्यानंतर त्या काळ्या ह्याच्यामध्ये कापडामध्ये टाकून द्यायचं. हे सर्व सगळ्या गोष्टी घ्यायच्या. एक तीन लिंब, चार लिंब घ्यायचे. अजून टोटली तुम्हाला लिंब लागणार आहेत हे नऊ. चार लिंब घेऊन घराच्या चार बाजूला ठेवायचे आणि तिथे एक एक कापूर जाळायचे आणि सगळे विधी करायचे. विधी करत असताना हे विधी तुमच्या घरातलेच लोक करतील, बाहेरच्यांना भनक लागून द्यायची नाही. शेजारचा काय करून जाईल किंवा समोरचा काय करून दाखल ह्याचा भरवसा नाही. हे करत असताना मित्रांनो लक्षात घ्या, गुरु असेल तर गुरुच्या आज्ञेवरूनच हा जे काय उपाय सांगतो ते करा. जर गुरुनेच तुम्हाला फटका बांधला असेल तर तुम्ही स्वतः स्वयंभू तुमची गादी ज्या देवीची चालवता देवा चालता त्याला गुरु समजून तुम्ही हे सगळं केलं तरीही चालेल, पण गुरुच्या मार्गदर्शनाखाली केलं तर हंड्रेड पर्सेंट चांगलं आहे हे मात्र लक्षात ठेवा. जर कोणाला काय समजलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, अटी दिलेल्या आहेत, अटी वाचून मला कॉल करा. तुम्हाला साहित्य सांगितलं, त्याचं कारण सांगितलं, बांधण्याचं कारण सांगितलं आणि ते कसं खोलायचं, गादीचा मंत्र जे तुम्हाला गुरुने दिला असेल तेच मंत्र वापरायचा करणी काढायच्या टायमाला, म्हणजेच की तुमचा उतारा गादी गादी खोलण्याचा मंत्र जे तुमच्या गुरुने दिला असेल तेच मंत्र बोलला तरी पण बेस्ट राहतो. गुरुच्या मुखातून मंत्र कुठलाही देऊ देव ह्याच्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के फरक पडत असतो. आणि मित्रांनो हे करत असताना तुमच्या मनामध्ये श्रद्धा पाहिजे, भक्ती पाहिजे. पैशापोटी कुठलीही गोष्ट भेटत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. शोध अस्तित्वाचं हे चॅनल खऱ्यावर सांगत असतं, खऱ्यावर झुंजत असतं, म्हणून मित्रांनो इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. मित्रांनो जर तुम्हाला वाटत असेल की सतत माझी गादी बांधतात हे करतात, तर देवावर भक्ती ठेवा. अमावस्या पौर्णिमाला देवाविषयी जावा. वेताळ, म्हसोबा, काळ भैरवनाथ या असल्या देवांना रविवारचा अमावस्या पौर्णिमाला रोट द्या, खाना दाना द्या, तुमची गादी कुणीही बांधणार नाही. जर गादी बांधली असेल तर मी तुम्हाला सांगितलंच काय करायचंय आणि कशा प्रकारे बांधतात ते पण तुम्हाला मी सांगितलं. जर मित्रांनो तुमच्या घरामधला तुम्हाला गुलाल वगैरे काय द्यायचा नसेल तर मित्रांनो धूपची जी राख असती ते राख जरी तुम्ही त्यांना प्रसाद म्हणून दिली तरीही चालू शकते. एक लिंबू एक राख दिलं तरी चालन, कारण ह्याच्या व्यतिरिक्त ह्याच्यावर करणी होत नाही, गादी कधीही बंद पडत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. चला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. अजून एकदा कुठल्या तरी नवीन टॉपिकवर आपण नक्की भेटूया आणि व्हिडिओ पहिला प्रथम पाहण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कमेंटमध्ये धावजी बाबाच्या नावानं चांग भलं, सुरूरच्या धावजी पाटलाचं चांग भलं, मांढरच्या काळूबाईचं चांग भलं, आई राजा उदे उदे, येडसरीचा उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. व कुठल्या देवाविषयी तुमचे भक्ती असेल त्याचा उदे उदे किंवा जय जयकार करायला मात्र कमेंटमध्ये विसरू नका. धन्यवाद, पुन्हा एकदा नक्की भेटूया.